जय शिवराय मित्रांनो, फार्मर युनिक कार्ड अर्थातच शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र हे तुम्ही पाहिलंच असाल. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांची या ठिकाणी नोंदणी झाली आहे. जवळपास चाळीस ते पन्नास टक्के जे काही शेतकरी तर राज्यामधील किंवा देशामधील, तर अशा सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी नोंदणी झाली आहे. परंतु काही असे शेतकरी आहेत की त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येतात. त्या अडचणीमध्ये त्यांच्या आधारच्या बाबतीमध्ये आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्याला आधार नंबर लिंक नाही किंवा काही जणांचा आधार कार्ड अपडेट नाही, तर असे कारण असल्यामुळं त्या शेतकऱ्यांना हे फार्मर I D कार्डासाठी नोंदणी करता येत नव्हती आणि त्यांना हे कार्ड काढता येत नव्हतं. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून आता एक नवीन याच्यामध्ये बदल करण्यात आला की पूर्वी जर पाहिलं होतं आपण, जर तुम्हाला हे कार्ड काढायचं असेल तर तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर असणं गरजेचंच आहे आणि जर हा आधार कार्ड नंबर लिंक नसेल तर तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी जावं लागायचं, मोबाईल नंबर लिंक करावा लागायचा आणि हा मोबाईल नंबर केल्याच्या नंतर दोन ते तीन दिवस तुम्हाला वाट बघायला लागायची. मित्रांनो, आता याची प्रतीक्षा संपली आहे, कारण की आता राज्य शासनाच्या माध्यमातून या पोर्टलमध्ये नवीन एक बदल करण्यात आला. तो बदल म्हणजे तुम्ही तुमच्या अंगठ्याच्या सहाय्याने सुद्धा तुमचा फार्मर I D काढू शकता. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नाही तर अशा शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही, कारण की त्या शेतकऱ्यांना मोबाईल नंबर लिंक नसला तरी काही अडचण नाही, कारण की बायोमेट्रिक अर्थातच या अंगठ्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही तुमचे ते फार्मर I D काढू शकता. तर मित्रांनो, राज्यामधील ज्या शेतकऱ्यांचे फार्मर I D अद्याप देखील काढले नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी हे कार्ड काढून घ्या, कारण की येणारा जो काय पी एम किसानचा हप्ता असेल तर तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी राज्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम होता अशासुद्धा सर्व शेतकऱ्यांना यामध्ये मोठा फायदा होणार आहे. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम होता अद्याप देखील बरेच प्रयत्न करून त्यांचा तो पर्याय दूर झाला नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांसुद्धा आजच आपले फार्मर युनिक कार्ड काढून घ्या. हे कार्ड काढल्यानं तुमच्या सातबाऱ्याला आधार लिंक होतं आणि तुमच्या नावाने जी काय जमीन असेल तर ती ऑटोमॅटिक तुमच्या आधार कार्डाला लागली जाणार आहे. कारण की तुम्ही पाहिलेच असाल मोठ्या प्रमाणे काही बोगस शेतकरी आहेत, म्हणजे बोगस लाभार्थी आहेत की त्यांच्या नावाने जमीन नसून देखील हे शेतकरी पैसे उचला उचलणार आहेत. म्हणजे या ठिकाणी ह्या सर्व गोष्टींना आळा बसणार आहे आणि त्या ठिकाणी जे काही पात्र असलेले शेतकरी आहेत खरं त्या शेतकऱ्यांच्या नावाने जमीन आहे तर असे सर्व शेतकरी याच्या अंतर्गत पात्र करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कार्ड नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांना आता मोबाईल नंबर लिंक असण्याची गरज नाही. तर असे सर्व शेतकरी बायोमेट्रिकच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर हे कार्ड काढू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, मी वारंवार तुम्हाला सांगत असतो की हे कार्ड काढत असताना एक महत्त्वाची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ती काळजीमध्ये तुमच्या नावानं जेवढे काही गट असतील, जेवढी काही जमीन असेल तरी संपूर्ण माहिती तुम्हाला बरोबर टाकायची आहे. आणि जर यामध्ये तुम्ही माहिती टाकत असताना काही चूक झाली तर तुम्हाला ती माहिती कधीही दुरुस्त करता येणार नाही, कारण की आता या पोर्टलच्या माध्यमातून दूर करताच येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तुमची मोठी फजिती होणार आहे. त्याच्यामुळं हे कार्ड काढत असताना तुमच्या नावानं किती गट आहेत, त्याच्यानंतर जमीन किती आहे, तुमचं नाव बरोबर आहे का, तर याची संपूर्ण माहिती चेक करायची आणि नंतर तुमचं कार्ड ते सबमिट करायचं आणि पावती तुम्हाला घ्यायची आहे. जर तुम्हाला काय चुकीचं वाटत असेल तर तुम्ही थांबा, त्याची परिपूर्ण माहिती काढा आणि नंतर तुमचं कार्ड काढून घ्या. कारण एकदा जर तुम्ही कार्ड काढलं तर याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती सह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.